बोलणं संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र भास्करराव जाधव सन्माननीय भास सन्मान अध्यक्ष महोदय या विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये प्रत्येक मंगळवारी हा सत्ताधारी पक्षाचा दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव येतो आणि गुरुवारी हा विरोधी पक्षाचा दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव येतो हे नागपूरचं हिवाळी अधिवेशन या ठिकाणी विदर्भामध्ये म्हणजे नागपूरमध्ये होतंय आणि संपूर्ण विदर्भ असेल मराठवाडा असेल कोकण असेल पश्चिम महाराष्ट्र असेल उत्तर महाराष्ट्र असेल हा संपूर्ण महाराष्ट्र या अधिवेशनातून आम्हा शेतकऱ्यांच्या पदरामध्ये काय पडतंय याची खूप मोठी आस लावून आणि खूप मोठ्या या अधिवेशनाकडे डोळे लावून बसलेले अध्यक्ष महोदय परंतु सत्ताधारी पक्षाची आणि सरकारची उदासीनता सांगतेय की शेतकऱ्याच्या पदरामध्ये काहीही पडणार नाही याच कारण असं आहे की हा पहिला प्रस्ताव सभागृहामध्ये चर्चेला येत असताना जर एखादा कॅबिनेट मंत्री सभागृहात हजर नसेल तर सभागृह चालवता येत नाही म्हणून एक कॅबिनेट मंत्री आहेत मला वाटतं ते मदतनी पुनर्वसन त्यांच्याकडे आहे या दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावामध्ये सरकारी पक्षाच्या वतीनं इथं कृषी विषय महत्वाचा आहे कृषी मंत्री कुठे आहेत इथं दुग्ध मत्स्य आणि आपले पशुसंवर्धन मंत्री कुठे आहेत त्यांचा पत्ता नाही इथं महसूल मंत्री कुठे आहेत महसूल मंत्र्यांचा पत्ता नाही आणि म्हणून केवळ सरकारला एक प्रस्ताव आम्ही मांडला आणि बाहेर जाऊन मीडिया समोर मोठमोठ्यानं मुलाखती दिल्या म्हणजे शेतकऱ्यांच्या पदरामध्ये काहीतरी खूप काही पडेल फलोत्पादन मंत्री पाहिजेत आमच्या कोकणाचा विषय आहे फलोत्पादन मंत्र्यांचा ही गोष्ट खरी अध्यक्ष महाराज संपूर्ण राज्याच्या लक्ष या प्रस्तावाकडे लागलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जो मुद्दा माननीय भास्करराव जाधवांनी हो या ठिकाणी रेस केलेला आहे फक्त मदत आणि पुनर्वसन मंत्री या ठिकाणी हजर अध्यक्ष महाराज अक्च्युली कृषी मंत्री बसून तर या सर्व मंत्रालय या सभागृहामध्ये अशा महत्वपूर्ण प्रस्तावावरती हजर राहणं अत्यंत आवश्यक होतं अध्यक्ष मोदय तरी जर ही अनास्था असेल अध्यक्ष महाराज तर हे चित्र काही हे चित्र काही राज्याच्या समोर चांगलं जाणार नाही अध्यक्ष महोदय त्यामुळे तुम्ही तुम्ही एकतर तर, एक मंत्र्याला समज दिली पाहिजे अध्यक्ष मोद ही गरज आहे आता अध्यक्ष मोद आहे तर मग काय काय करायचं अध्यक्ष महाराज जरा ऑफ ऑर्डर बोलतोय त्यामुळे तुम्ही अध्यक्ष महाराज या पॉईंट ऑफ ची गंभीर दखल घ्यावी आणि माझ्या मोजायला हजार सांगाव दादा साहेब बोला प्रत्येक विषयाची बघू जरा काय लिहित तुम्ही ते मंत्री महोदय काय काय बघू जरा काय लिहित ते नोंद घेताय तुम्ही म्हटलं ते बघू जरा कागद जरा पाठवा बघू कोण लिहित आहे लॉबी लॉबीमध्ये एक सुद्धा सेक्रेटरी नाही तुमचे मंत्री नाही लॉबीमध्ये सेक्रेटरी नाही डेप्युटी सेक्रेटरी नाही ऍडिशनल सेक्रेटरी नाही कोण आहे काय चाललंय काय अशा पद्धतीनं कामकाज चालतो चालवता येतं चालवा तुम्ही आमचं काय म्हणणं नाही आम्ही ओरड ओरडतोय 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 पण सरकारच्या वतीनं इतका गंभीर विषयाचा प्रस्ताव समोर आलेला असताना कुठे मंत्री कुठे गेले मंत्री त्याची दखल कुणी घ्यायची आता सन्मान्य सदस्य रणधीजी सावरकरांनी हा प्रस्ताव ओपनिंग केला त्यांनी सुद्धा सरकारी पक्षाच्या वतीनं बोलत असताना ते फार मर्यादेच्या जा पलीकडे जाऊन बोलू शकत नाही परंतु प्रशासनाची मानसिकता काय ही त्यांच्या बोलण्यातून सातत्याने या ठिकाणी दिसून येत होती की कशा पद्धतीनं लोकांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन प्रशासनाचा नकारात्मक आहे ते सांगत होते आम्ही केवळ टीकेला टीका करण्याकरता या ठिकाणी नाही आहोत म्हणून मी म्हटलं की कुठे पशुसंवर्धन मंत्री दुग्ध विकास मंत्री मत्स्य मंत्री महसूल मंत्री कृषी मंत्री कुठे सगळे मंडळी कोणच नाही हे पी तुमचे फक्त बसले तिथं ती अदृश्य गॅलरी आहे म्हणून म्हणायचं अदृश्य झाले कुठं ते सगळे दादासाहेब आपण मुद्दे मांडा मी मुद्दे मांडतो काय हरकत नाही पण ते कशा करता मांडायचे लिखित देऊन टाकतो सगळं म्हणजे लवकर आटपता येईल नाही नाही बोला आपण बोला ते सांगतोय ना काय पण पर... सागरजी चुकी जी आहे का बोला ना हा हा हो येतात बोला आपण येतात एकदा माझा चैनसुख क्षमतेची माझ्या आठवणीत आले ते एक शे शेअर सांगतो अध्यक्ष महाराज म्हणाले भास्करराव तुम्ही चालू करा जब मेरा जनाजा निकला तो सारी दुनिया देखने निकली पर वो कंबक्त न निकली जिसके लिए जनाजा निकला चला दादासाहेब बोला दादासाहेब बोला हरिजी